जगात भारी कोल्हापुरी, प्राडाचं शिष्टमंडळ कोल्हापुरात. चप्पल उद्योगाला लोकल टू ग्लोबलची संधी. कोल्हापुरी चप्पल नेमकी बनते तरी कशी, पाहुयात हा स्पेशल रिपोर्ट. कोल्हापूरच्या चप्पल व्यवसायाला आता उभारी मिळण्याची आशा आहे. Italian luxury fashion brand Prada कंपनीच्या तांत्रिक समितीचं शिष्टमंडळ कोल्हापुरात दाखल झालं. चप्पल तयार करणाऱ्या कारागिरांच्या कार्यशाळांनाही त्यांनी भेटी दिल्या. महिनाभरापूर्वी मिलान फॅशन शोमध्ये टो रिंग सँडल्स या नावानं कोल्हापुरी चप्पलच्या हुबेहूब डिझाईनचं सादरीकरण केलं होतं. त्यामध्ये मात्र कोल्हापूरचा कोणताही उल्लेख नव्हता. यावरून देशभरामधून विविध प्रतिक्रिया उमटल्या होत्या आणि त्याच पार्श्वभूमीवर प्राडा कंपनीला प्रत्यक्ष कोल्हापुरात येऊन इथल्या कारागिरांची भेट घ्यावी लागली. प्राडा कंपनीच्या विकास विभागाचे संचालक आंद्रे बॉक्सरो, उत्पादन विभागाचे संचालक पालोवो टिवरॉन, फुटवेअर विभागाचे व्यवस्थापक डॅनियल कोंटू तसंच तांत्रिक सल्लागार अँड्रिया आणि रोबर्तो पोलस्ट्रेली, भारतीय प्रतिनिधी गौतम मेहरा यांचा समावेश होता. यावेळी कोल्हापुरी चप्पल कशा पद्धतीनं तयार होते हे पाहण्यासाठी त्यांनी विविध कार्यशाळांना भेटी दिल्या. कोल्हापुरी चपलेतील रेखीव डिझाईन, हस्तकला, दर्जा आणि पारंपरिक पद्धतीनं तयार होणारं उत्पादन पाहून कारागिरांचं भरभरून कौतुकही केलं. याशिवाय छोट्या आकाराची कोल्हापुरी चपलेची की चेन आपल्यासोबत नेण्याचा मोह त्यांना काही आवरता आला नाही. प्राडासारखा आंतरराष्ट्रीय ब्रँड कोल्हापुरात येणं हे मोठं यश मानलं जात आहे. या निमित्तानं मोठे बदलही होण्याची आणि कोल्हापुरी चप्पलला जागतिक ब्रँड बनवण्याची शक्यता निर्माण झाली आहे. केवळ कोल्हापुरी चप्पलच नाही तर साज, ठुशी, पैंजण, पैठणी, आदिवासी महिलांच्या वारली गारमेंट्स जगभरात पोहोचवण्यासाठी सहकार्य करण्याची ग्वाही देखील प्राडानं दिली आहे. त्यामुळं लोकल ब्रँड ग्लोबल होण्याची आता आशा आणखी पल्लवित झाली आहे.
प्राडा एक ग्लोबल फैशन ब्रांड है. कोल्हापुरी चप्पल की जो उनके रैंप वॉक के बाद कंट्रोवर्सी तैयार हुई, उसके बाद में महाराष्ट्र चैम्बर ऑफ कॉमर्स ने प्राडा से संपर्क किया था कि ये कोल्हापुरी कला है, ये भारत की कला है, इसको उन्होंने एक्नॉलेज करना चाहिए. उन्होंने लिखित स्वरूप में इसे मान्य किया, एक्नॉलेज किया और उसके पश्चात ये कोल्हापुरी चप्पल कोल्हापुर के कारागिरों से सीधे प्राडा खरीदी करे, जिसका फ़ायदा यहाँ के कारागिरों को, ऐसी भूमिका चैम्बर ने उनके साथ हुई वीडियो मीटिंग में रखी थी. प्राडा ने हमारी विनंती स्वीकार करके आज प्राडा की ग्लोबल जो टेक्निकल टीम है वो कोल्हापुर में आई है। उनके ग्लोबल डिज़ाइन हेड है फुटवेयर डिवीजन के, उनके ग्लोबल टेक्निकल हेड है, जितने भी उनके टेक्निकल डिपार्टमेंट के ग्लोबल चीफ है वो सारे आज कोल्हापुर में छः लोग यहाँ आए हैं। और ये पहली बार ऐसा हुआ है कि प्राडा जैसा ग्लोबल ब्रांड ने कोल्हापुर जैसे छोटे शहर में आके ये चप्पल बनाने वाले कारागिरों से सीधा संवाद करने का प्रयास किया है। ये उनके चप्पल बनाने की प्रक्रिया का मुआयना कर रहे हैं, उनके प्राडा के टेक्नोलॉजिकल जो रिक्वायरमेंट्स है उस हिसाब से ये चप्पल कैसे बन सकती है इसके बारे में वो यहाँ के कारागिरों के साथ संवाद कर रहे हैं। तो मुझे विश्वास है प्राडा जैसा ब्रांड जब इस कोल्हापुरी चप्पल के लिए कोल्हापुर तक पहुँचता है तो कोल्हापुरी चप्पल का ग्रेड अपने आप बढ़ गया है, तो विश्व के अन्य कई देशों में ये कोल्हापुरी चप्पल अब आसानी से हम पहुँचा सकते हैं।
कोल्हापुरी चपलेचा ठसा आता फक्त मातीत नाही तर आंतरराष्ट्रीय फॅशन रॅम्पवर उमटण्याची आशा आहे. प्राडासारख्या लक्झरी ब्रँडकडून कोल्हापुरात भेट हा केवळ एक प्रवास नाही तर आपल्या परंपरेला मिळालेलं जागतिक मान्यतेचं सर्टिफिकेटच म्हणावं लागेल. आता खऱ्या अर्थानं कोल्हापुरी चप्पलचा लोकल टू ग्लोबलचा प्रवास सुरू झालाय आणि ही त्याची पहिली पायरी आहे. सध्या इथंच थांबतोय. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा TOP NEWS MARATHI. आपला महाराष्ट्र, आपली बातमी.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. एक रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहेत जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण पाच दिवसांचं पॅकेज आता फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल अठरा वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क double seven six seven nine eight nine eight nine eight.